सत्ता पाहिजे, खुर्ची पाहिजे, सुटली यांना हाव. प्रगती आणि विकासाचा कुठेही नाही ठाव. दुसऱ्याचं श्रेय लाटणारे हेच आहेत चोरटे, काँग्रेसचे आमदार सहस्राम कोरटे. दोन हजार एकोणीस साली हे सहस्राम कोरटे आमदार म्हणून निवडून आले. राजकारणाचा ओ का ठो माहिती नसताना हे आमदार झाले आणि आमगाव मतदारसंघ दुष्टचक्रात अडकला.
हे आम्हाला माहीत आहे की सहस्रामजी कोरटे आमगावचे आमदार आहेत, पण एवढ्या कालावधीमध्ये त्यांना इथे तर कधी आम्ही जास्त वेळ फारसे कधी पाहिलेले नाही आहेत किंवा त्यांचे विकासाचे कामे पण आम्हाला आढळलेले नाही आहेत. आम्हाला एखादी विशेष काही गरज असते आपल्या क्षेत्रासाठी, पण त्यांना कॉन्टॅक्ट काय करावा, कुठं करावा, कोण आहेत, आज मोठी प्रॉब्लेम्स आहे इथे. लोकांना काही योजनेचा लाभ मिळत नाही, काही नाही. खूप रोष आहे याबद्दल. लवकरात लवकर निकाल लागावा ही आमची इच्छा आहे.
या साहेबांना आमदारकी म्हणजे काय, लोकांची कामं कशी करायची, जनतेचे प्रश्न कसे मार्गी लावतात याचा कसलाही अंदाज नव्हता. पण तरीही मी सुद्धा काम करतो हे दाखवून देण्यासाठी यांनी एका सिंचन प्रकल्पाचं उद्घाटन केलं. पण उद्घाटन करण्याआधी ते काम पूर्ण करावं लागतं हे यांना माहितीच नव्हतं. पण आमदारानं कितीही गुंडाळलं तरी जनता थोडीच बोळ्याने दूध पिते. सिंचनाचं अर्धवट काम इथल्या लोकांनी पाहिलं आणि वैतागून आमदारालाच कार्यक्रमाच्या ठिकाणाहून हाकलून लावलं. असे हे आपले अज्ञानी कर्मदरिद्री आमदार. यांच्या मतदारसंघातील देवरी तालुक्यात चांगला रस्ता व्हावा म्हणून महायुती सरकारनं तब्बल सात कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर केला. पण तो सगळा निधी या चोरट्या कोरटेनं लंपास केला. चोरी कुठे आणि कशी करायची असते हेही यांना कळत नाही. रस्ते वगैरे सोडा, यानं आपल्याच मतदारसंघात विजेची चोरी करून आमगावची बत्तीच गुल केली. असो, सध्या तरी आलिया भोगासी असावे सादर म्हणायचं आणि आपल्या नशिबाच्या भोगातून मुक्ती मिळवण्यासाठी यांना आमदारकीच्या खुर्चीतून पायउतार व्हायला लावायचं एवढंच आपल्या हातात आहे.